नाशिकमध्ये रेडिसन ब्लू हॉटेल जवळ आणि पांडवलेणीच्या पायथ्याशी तुम्ही जर प्लॉट शोधत असाल तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमच्यासाठी जबरदस्त असा प्लॉट घेऊन आलो आहे, तेही 21 लाखांमध्ये. तर चला, मी तुम्हाला प्लॉट दाखवतो.
तर हा आहे आपला फायनल NA प्लॉटचा लेआउट. यामध्ये तुम्हाला 68 वारापासून पुढे प्लॉट बघायला मिळतील. सोबतच तुम्हाला 9 मीटरचे WBM road देखील बघायला मिळतील. Plot numbering, compound, tree plantation आणि सेपरेट सातबारा तुम्हाला येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. कनेक्टिव्हिटी पाहता रेडिसन ब्लू हॉटेल आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल 1 किलोमीटर, हॉटेल एक्सप्रेस in आणि फाळके स्मारक फक्त 2 किलोमीटर, डी मार्ट आणि मुंबई आग्रा हायवे फक्त 3 किलोमीटर, तर अंबड MIDC आणि नाशिक रोड रेल्वे स्टेशन फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला प्रोजेक्ट? खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपले साईट व्हिजिट बुक करा.